बातमी होळी संदर्भातील. प्रत्येक चाकरमानी ज्या उत्सवाची वाट पाहत असतो तो म्हणजे शिमगा उत्सव आणि कोकणामध्ये शिमगा उत्सवाची सर्वत्र धूम पाहायला मिळते. रत्नागिरीच्या राई गावामध्ये अगदी धामधुमीमध्ये शिमगा उत्सव सुरू झालाय आणि त्यानिमित्त ठरलंय ते ग्रामदैवतेच्या रौप्य महोत्सवाचं. देवीला रूपं लावणं, पालखी सजवणं, माड आणणं आणि एक असे नव्हे अनेक कार्यक्रमासाठी परंपरेप्रमाणे गावकरी चाकरमानी एकत्र येतात.
आपण पाहतोय की ग्रामस्थ एकत्र आलेले आहेत. प्रत्येक कोकणात प्रत्येक सण हा खरं तर उत्साह आणि त्याचबरोबर प्रत्येक चाकरमानी इथे येत असतात आणि एकत्र जमतात. कार्यक्रम मोठ्या उत्साहात होत असतात. शिमगोत्सव त्यातला एक आहे अ, जिथे चाकरमानी याच शिमगोत्सवाची आतुरतेने वाट बघत असतात. आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहेत.
कोकण आणि शिमगोत्सव हे मला वाटतं अतूट नातं आहे. दोन सण पारंपरिक जे साजरे केले जातात कोकणामध्ये, त्यातला एक गणेशोत्सव असतो आणि दुसरा असतो शिमगोत्सव.
जी.
यावेळेला सगळे कार्यकर्ते, सगळे ग्रामस्थ, सगळे मुंबईवासीय हे एकत्रित येऊन हा परंपरेनं चालत आलेला उत्सव साजरा करतात.
खरं तर ह्या शिमगोत्सवानिमित्त सर्वांना पहिल्या शुभेच्छा, कारण हा आमचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, म्हणजे जिव्हाळ्याचा आवडीचा आहे. मुंबईतली मंडळी, आता स्थानिक लोक तर आम्हाला सपोर्ट करतात, मुंबईतली मंडळी ह्या दिवसाची, ह्या उत्सवाची आतुरतेने वाट बघत असतात.
जी.
वेळेला आपल्या जॉबची पर्वा करत नाहीत, पण ह्या उत्सवाला ते गाडी कुठली मिळेल त्या गाडीने पकडून येणार, विदाऊट सुद्धा येतात. म्हणजे असं अशी एक ही ओढ आहे या देवीची, ती एक खासियत आहे.
जी. जी.
आणि ही परंपरा, ही रूढी, ही परंपरा ही पूर्वपार म्हणजे आपल्या पूर्वजांनी केलेली आहे आणि ती पिढी आता ही चालवते आणि चालवणार डेफिनेट.
जी.
आणि आम्ही तो प्रयत्न करतो आहोत की या पिढीकडून त्या पिढीकडे कसं जाईल, त्यासाठी हे आम्ही हे प्रयत्न असतात. ह्या उत्सव साजरा करण्याचा जो प्रयत्न असतो हा त्यामागचा उद्देश असतो.
जी.